कोकणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अन्नघटक असेल तर तो आहे तांदूळ किंवा भात. त्याच्यापासूनच सगळं पदार्थ तयार केले जातात. भाकरी इथे त्याच्यापासूनच तांदळाची तयार केली जाते. ती कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. त्यासाठी मी इथे एक ते दीड पेला पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि साधारण तेवढंच मी पीठ इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही पातेल्यामध्येच ही उकड काढून घेऊ शकता किंवा सोप्या पद्धतीने जर करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पाणी फार कडकडीत गरम असल्यामुळे मी चमच्याने आधी त्याला मिक्स करून घेते आणि थोडंसं कोमट किंवा गरम गरमच आपल्याला ते हे मळावं लागतं पीठ, नाहीतर थंड झाल्याच्यानंतर व्यवस्थित मळलं जात नाही. तर इथे थोडं थोडा पाण्याचा, थंड पाण्याचा हात घेऊन मी ते पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. अगदी कमी वाटत असेल तुम्हाला पाणी तर पुन्हा तुम्ही कोमट पाणी वापरू शकता त्याच्यासाठी. याच्यामध्ये मी किंचित मीठ घातलं होतं चवीसाठी. कोकणातल्या त्याच्यामध्ये मीठ घालत नाही. आता पातळ आपल्याला जशी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटूनसुद्धा ही भाकरी केली जाते. मी आधी थोडीशी लाटून घेतली आणि नंतर त्याच्यावर थापून घेतली. त्याच्यामुळे अगदी थापण्याचा जे फील येतं किंवा त्याच्यावर जी बोटं आपली उमटतात त्याच्यामुळे भाकरी अशी वाटते. छान पातळ अशी भाकरी मी लाटून घेतलेली आहे आणि आता गरम तव्यावर आपण त्याला टाकून घ्यायचे आणि नंतर पाण्याचा हात हपका मारून त्याच्यावर जे पीठ असतं लागलेलं ते आपण मर्ज करून घेणार आहोत भाकरीमध्ये. आणि चांगली हाय फ्लेमवर आपल्याला ही भाकरी होऊ द्यायची. पचायला अत्यंत हलकी असते. शिवाय याचं पीठ बनवण्याची एक पद्धत आहे. त्यासाठी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, तीन चार पाण्याने, आणि नंतर ते सावलीत थोडे वाळवायचे. फार कडकडीत असे वाळवायचे नाही, नाहीतर मग पिठामध्ये पीठ त्याचं व्यवस्थित येत नाही. अगदी बारीक पीठ आपल्याला भाकरीसाठी लागतं आणि घावणासाठी जे पीठ आपण तयार करतो त्याच्यासाठी थोडंसं रवाळ ते पीठ असतं. घावणाचं आणि भाकरीचं पीठ वेगवेगळ्या पद्धतीने दळलं जातं. तांदूळ सुकवण्याची आणि वाळवण्याची पद्धत जी आहे ती सेमच आहे दोन्ही. त घावणाच्या तांदळासाठी किंवा मोदकासाठी जे पीठ लागतं ते सुद्धा याच पद्धतीने तयार केलं जाते. अत्यंत बारीक असं पीठ दळून आणावं लागतं आपल्याला. तर ही पहिली भाकरी झाली. आता मी दुसरी भाकरीसुद्धा त्याच पद्धतीने केली. आकार तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही करू शकता, पण इथे छान असं एक बाजू पूर्ण आपली तयार झाल्याच्यानंतर आपण जेव्हा पलटतो, पलटल्यानंतर ती बाजू पूर्ण भाजू द्यायची आणि नंतर जेव्हा आपण ती भाकरी पलटली की छान टम्म फुगते. एकतर तुम्ही तव्यावरही भा भाकरी भाजून घेऊ शकता किंवा डायरेक्ट गॅसवरसुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. मी विदर्भातली असल्यामुळे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी माझ्या जेवणात असायची, पण कोकणात येऊन आता सगळ्या प्रकारच्या भाकरी जेवणात असतात आणि ही सोपी पद्धत आहे भाकरी बनवण्याची, अत्यंत चविष्ट अशी लागते. तुम्हीही नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.